आज लोकसभा निवडणुकीचे निकाल लागण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूर येथे रामवाडी गोदाम या ठिकाणी माढा लोकसभा व सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे निकालाची सुरुवात या ठिकाणी झाली असून या ठिकाणी पोस्टल मतदानाची प्रक्रिया पार पडली असून EVM जे मतदान आहे त्या मशीनचे मतदान या ठिकाणी सुरू होते. परंतु तत्पूर्वीच अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती विजयसिंह मोहिते पाटील, माजी उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व 2014चे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विजयसिंह मोहिते पाटील यांना गुलाल लावण्यात आला असून मोहिते पाटील समर्थकांना धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयाची खात्री आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपचे विद्यमान आमदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याविरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार गटातून उमेदवारी मिळवून निवडणूक लढवली होती. या ठिकाणी मोहिते पाटील समर्थकांमध्ये मोठा उत्साह दिसून येत असून निकाला अगोदरच विजयसिंह मोहिते पाटील यांना गुलाल लावल्याने माढा लोकसभा मतदारसंघासह शिवरत्न बंगल्यावरती मोठ्या राजकीय घडामोडी घडत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे.
आलं का? सगळ्यांना लावू. गुलाल. सगळ्यांना लाव. हां, हां, एक मिनिट. गुलाल थांबा. आमच्या कपाळात जरा लावा याला. एबीपी माझा सकाळी एबीपी माझा पहिली बातमी 8-8:30ला चालू करतो म्हणला दिवाण सर.
खाली घ्या, खाली घ्या जरा सावकाश. पोरांनो पुढे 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 इथे ये, इथे ये.
जाऊ दे, पुढे पुढे माझ्या पुढे या. किती आहे? हां, हात लावा तिकडं एकदम तिकडं.
खाली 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 बसा, खाली बसा, खाली बसा.
खाली बस, खाली बस, खाली बस.
हां, समोर बघा.
ओके.